नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा, टी आय टी किंवा इतर कुठलीही परीक्षेची तयारी करताना आपण अभ्यास करत चालतो, तसे आपले की पॉईंट्ससुद्धा काढून ठेवायचे. म्हणजे काय, परीक्षा जशी जशी जवळ येते आपण मागे वाचलेलं विसरायला होतं, म्हणून एका नोटबुकमध्ये एक वहीच लावून घ्यायची, त्यामध्ये आपण असे महत्त्वाचे मुद्दे लिहून ठेवायचे की जेणेकरून आपल्याला वेळेवर रिव्हिजन करता येईल. आता हे बघा, हे रिव्हिजनसाठी मी तयार केलेले टी ई टीचेच होते. शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताना, इंग्लिश ग्रामर किंवा इंग्रजी विषयाची प्रिपरेशन करताना, सामाजिक शास्त्रे, मराठी, हे स्मॉलर पीसेस. त्यानंतर आहे अजून कलेक्टिव्ह नाउन्स. कलेक्टिव्ह नाउन्सवर प्रश्न प्रश्न कसे विचारले जातील हे नाही ना आपण सांगू शकत, कसे विचारले जाऊ शकतात. आपण तयारी आपली असू द्यायची की कसाही प्रश्न विचारला जाऊ दे, माझा तो टॉपिक क्लिअर आहे, मी उत्तर देऊ शकतो. अल singular and plural, singular always singular कोणकोणते वर्ड वापरले जातात, नेहमी ऑलवेज प्लुरल कोणकोणते वर्ड्स वापरले जातात. त्यानंतर क्राईज ऑफ ॲनिमल, प्राण्यांच्या ओरडण्याचे ओरडण्यासाठी सुद्धा वेगवेगळे शब्द असतात, ते एका पेजवर लिहून ठेवलेले आहेत. त्यानंतर यंग वन्स ऑफ ॲनिमल, प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात. त्यानंतर जेंडर, मेल फिमेल यावर प्रश्न असतात इंग्रजी विभागामध्ये, मस्क्युलिन फेमिनिनमध्ये म्हणतात त्याला. इतर हे वन वर्ड फॉर मेनी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द ज्याला आपण म्हणतो. A person who acts person who acts on stage, actor, हे उदाहरणार्थ म्हणून दाखवते पहिलं, हे असं सुद्धा अभ्यास करावा. बरेच आहेत ते तसे लिहून ठेवलेले. त्यानंतर सामाजिक शास्त्राचं बघा, प्रत्येक पुस्तकातील ओळ ओळ वाचून त्यातून आवश्यक महत्त्वाची एक अंडरलाईन करावी किंवा लिहून ठेवावी. लिहिल्याने काय होतं, आपली तेवढी रिव्हिजन होते, हाताखालून जातं आणि वाचताना ते लगेच आपल्या लक्षात राहतं. सांस्कृतिक जीवन हे नववीच्या पुस्तकातील, इतिहासाच्या पुस्तकातील नोट्स आहेत. नंतर जोड्या लावा, या जोड्या लावा पण लिहून ठेवायच्यात. यासुद्धा नववीच्या इतिहासाच्या पुस्तकातील जोड्या होत्या, त्या लावून ठेवलेल्या आहेत. वेदांचे प्रकार, वेदांचे प्रकार, वेदांची माहिती तीही जमा करून लिहून ठेवायची. अलंकार, उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, दृष्टांत अलंकार. त्यानंतर लेखक, ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मध्येच आपण अभ्यास करता करता किंवा कुठेही काहीही महत्त्वाचा प्रश्न सापडला तो आपण नोट्स करून ठे नोट करून ठेवायचा आहे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, कोणत्या वर्षी कोणत्या लेखकांना ज्ञानपीठ मिळा मिळाला आणि कोणत्या लेखनासाठी त्यांना ज्ञानपीठ मिळाला ती माहिती लिहून ठेवलेली आहे. त्यानंतर साहित्यिकांची टोपण नावे व पूर्ण नावे.
नोबेल पुरस्कार विजेते, महाराष्ट्रातील दिनविशेष तारखेला कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो ते विचारले जाऊ शकते. राष्ट्रीय दिनविशेषसुद्धा विचारले जातात, ते लिहून ठेवावे आपण एका ठिकाणी. हे तर मी शेअर करणारच आहोत एक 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 करून. हवं असेल तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये प्लीज सजेस्ट करा की हे नोट्स हवे आहेत की स्पेशली आपण त्या त्या पुस्तकामधून घ्यायचे, पुस्तकातून शोधून आपल्याला तसे तयार करावे लागतील. सामान्य वर्ष त्यावरही येतात, लीप वर्ष, त्यानंतर इडिओमॅटिक एक्सप्रेशनसुद्धा येतात. वोकॅबलरी, वोकॅबलरीवरचे प्रश्न असतात. वोकॅबलरी आपली वोकॅबलरी ही अमर्याद आहे, शब्दकोश अमर्याद आहे. कोणता प्रश्न येईल त्यावर नाही सांग, कोणता शब्द विचारला जाईल नाही सांगू शकत. करता येईल तेवढी आपली वोकॅबलरी स्ट्रॉंग करायची. त्यानंतर मोजमापांची एककेसुद्धा विचारली जातात. इंग्रजी अधिकारी व त्यांची कामगिरी सामाजिक शास्त्रामध्ये. नंतर आहेत बीइंग अनेबल टू, हे एकत्र आहेत सर्व विषय, विषयानुसार नाही सांगू शकत मी. भूगोलच्या नोट्स बघितल्या तर महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे, त्यानंतर महाराष्ट्र भारतातील सर्वात मोठे, सर्वात लहान, ते सुद्धा लिहून ठेवावेत. जिल्हे, एकूण जिल्हे, तालुके, खडकांचे प्रकार, पृथ्वीच्या अंतरंगाचे विभाग, हे भूगोलच्या नोट्स आहेत. वेगवेगळे जसे मिळतील तसे. हां, घटक राज्य आणि त्यांच्या राजधान्या, घटक राज्य किती आहे, त्यांच्या राजधान्या कोणत्या, ते सुद्धा बघून घ्यायचे, ते तयार करायचे. आणि त्यानंतर हे बघा, एकत्र आहेत ते सगळे विषय पण नाही आणि घटकसुद्धा असे सॉर्टिंग केलेले नाहीत, जसे मिळतील तसे एकत्र करून लिहिलेले आहे. पुन्हा आता इतिहास आलेला आहे या ठिकाणी. जयंत्या, पुण्यतिथ्या, भारताचे पहिले राष्ट्रपती, पहिले पंतप्रधान, पहिले सगळ्या व्यक्ती बघून ठेवायच्या, महिलासुद्धा बघून ठेवायच्या, पहिल्या इतिहासाची साधने, मानवाचे आदिमानव, आदिमानवाचे प्रकार, त्यावर लास्ट इयरमध्ये नव्हता पण त्या आधी प्रश्न होते. त्यानंतर बघा, इयत्ता नववी प्राचीन व मध्ययुगीन संस्कृती दाखवण्याचा उद्देश एकच की तुम्ही सुद्धा अशा नोट्स प्रिपेअर करत चला. आजच नोटबुक काय असेल ती तुमची लावून घ्या आणि अभ्यास सुरू केला असणारच, त्यातून छोट्या छोट्या नोट्स, थोड्या थोड्या नोट्स त्या ठिकाणी जमा करा. उपयोग नक्की होतो, मला सुद्धा उपयोग झालेला होता. हे सगळे विचारवंत, धर्मसुधारणा चळवळीचे समाज समाजसुधारक, विचारवंत, हे सगळे नववीच्या पुस्तकातले काढलेले होते, नववी दहावीच्या क्रांतियुग इतिहास आहे. एवढ्या सगळ्या नोट्स केल्या जात नंतर सुद्धा आपण फार त्यानंतर मराठी विषय हे आंतरराष्ट्रीय संघटना या ठिकाणी लिहून ठेवल्या, वाचल्या तशा. नंतर मराठी विषय पहिली स्त्री कादंबरिका, वृत्तपत्र, रंगभूमीवरील नाटकाचा पहिला प्रयोग, पहिलं या ठिकाणी सार्वजनिक काका कोणाला म्हणतात, पत्रकारितेचे जनक कोणाला म्हणतात. प्रश्न आपण टी ई टीमध्ये कोणत्या टॉपिकवर विचारला जाईल आणि कसा विचारला जाईल हे नाही, हे कोणीच नाही सांगू शकत. कोणत्याच बुकमध्ये जसाचा तसा प्रश्न रेअर आहे फार की आलाच एखाद्या बुकमधला जसाचा तसा प्रश्न. त्यामुळे आपण जमेल तेवढं वाचन आपलं जास्त असायला हवं. आता मराठी व्याकरण, समूहदर्शक शब्द, शब्दसिद्धी हे इतके घटक तुम्ही तयार करत राहा. नंतर नागरिकशास्त्र, हे सगळे इतके अभ्यास घटक तयार करून त्याच्या नोट्स आपण काढून ठेवा.